मी रामकृष्ण हरीवाली आहे मात्र मटण खाते असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे... मटण खाल्लं तर पाप केलं का असा सवाल देखील सुळे यांनी उपस्थित केला... ज्या दिवशी माळ घालेल त्या दिवशी मटण खाणं सोडून देईन असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे... यावर महाराष्ट्रातील वारकरीच त्यांना उत्तर देतील असं प्रत्युत्तर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी दिलंय... तर मौलाना शरद पवारांच्या मुलीकडनं दुसरी अपेक्षा काय असा पलटवार Tushar Bhosale यांनी केला आहे.
चांगलं बोलावं पांडुरंगाची. मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरं आहे की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला जो आहे अपना जन्म काय जैसा आहे अपना हे आहे. कुणाला उत- आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय? ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे ना माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने.
ते पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
शहरामध्ये पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
त्या पांडुरंगाला मी मांसाहार केलेला चालतो हे बोलणं म्हणजे निव्वळ मूर्खपणा आहे. अहो, तुम्ही वारकरी परंपरेचा सन्मान करू शकत नाही तर किमान अपमान तरी करू नका. पण असं आहे, मौलाना शरद पवारांच्या मुलीकडनं दुसरी काय अपेक्षा करणार?
Zee चोवीस तास.